Virenचा आला फर्स्ट नंबर, सगळीकडे त्याचा चर्चेचा विचार. लहानसा बॉस पण ॲटिट्यूड मोठा, मेहनतीचा गेमने दिला मेडल मोठा. स्कूलमध्ये टॉप, घरात सेलिब्रेशन, Viren विना बोरिंग होतं हे नेशन. प्रॅक्टिस, मेहनत, डिसिप्लिन हेवी, तो आला की क्लास होते सुपर स्टेडी. मम्मा म्हणे माझा राजा आग आहे, पप्पा म्हणे याचा फ्युचर मग आहे. फ्रेंड सारे म्हणतात हा मुलगा धडाकेबाज, पहिला नंबर आला म्हणजे Viren झालाय खास. Viren Viren champion favour, topper मुलगा, energy lever, hard work power dream deliver. पहिला नंबर Virenचा, forever winner, forever winner. Virenचा आलाय फर्स्ट नंबर, सगळीकडे त्याचाच चर्चेचा विचार.